असं आहे की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी जालना रोड जो मुख्य रस्ता आहे बीड शहरातला त्याचा एक प्रपोजल आपण तयार केलेलं होतं आणि ते प्रपोजल जवळपास एकशे वीस कोटीचं होतं त्यामध्ये मुख्य रस्ता हा सिमेंटीकरण होणं डिवायडर आणि दोन्ही साईडला फुटपाथ आणि त्यासोबत सेंटरमधून लाईट्स जाणं असा हा मोठा प्रोजेक्ट होता आणि तो त्यावेळेस सरकार बदलल्याने त्याची मंजुरी आली नाही आणि त्यानंतर त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही प्रयत्नातच होतो आणि स्थानिक आमदार जेव्हा ते आमदार झाले त्याचा त्यांना याचा सुगावा लागला त्यानंतर त्यांनी घाई गडबडीत कुठून तरी काही ना काही निधी आणण्याच्या भानगडी करून हा जवळपास चाळीस कोटीचा प्रोजेक्ट त्यावेळेस स सेंट्रल गव्हर्मेंटकडनं तो मंजूर झाला आणि त्यामध्ये यांनी आर्थिक अपहार करून स्थानिक जे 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 गुत्तेदार आहेत त्यांना बोलून हे एक निकृष्ट दर्जाचं काम केलं त्यामध्ये ह्या रस्त्याला दोन्ही साईडला जे पहिल्या प्रोजेक्टमध्ये ड्रेनेज होते ते ड्रेनेज गायब झाले त्याच्यामुळं जे आसपासचे जे पंचवीस तीस कॉलनीतल्या ज्या रस्त्याचं आणि ड्रेनचं पाणी त्या ठिकाणी मुख्य रस्त्याला यायला पाहिजे त्यांना ड्रेनच राहिला नाही फक्त सिमेंट रोड झाला तोसुद्धा अर्धवट झाला आपण जर बघितलं तर तुमच्या काकू नाना हॉस्पिटल किंवा नवागन प्लाझा जो परिसर आहे तिथपर्यंतच तो रस्ता झाला इकडंसुद्धा राष्ट्रवादी भवनच्या अलीकडचा पॅच हा पण मोठ्या प्रमाणात तिथं अर्धवट रस्ता झाल्याने ॲक्सिडेंट झाले काही लोक गेले तिथं आणि एखादा मोठा पाऊस जसा परवा पाऊस झाला या ठिकाणी त्या पावसानंतर या याला ज्या लागणाऱ्या ज्या ज्या गल्ल्या आहेत जे जे रोड आहेत आणि तिथल्या ज्या नाले आहेत ते सगळे चोकअप झालेले आहेत आणि त्यामुळं खूप अडचणीचा सामना त्या आसपासच्या नागरिकांना झाला दुकानात पाणी शिरलं घरात पाणी शिरलं आणि आपण जर पाहिलं तर डिवायडरसुद्धा अर्धवट झालेलं आहे डिवायडर जे जालना रोड मुख्य रस्ता आहे जनता गॅरेजच्या पुढचा जो रस्ता आपण जर बघितला तर तिथं डिवायडर नसून साधं सेंटरला रस्त्याच्या सेंटरमध्ये रस्ता बुजवलेलाही नाही आहे तिथं माती आहे त्या मातीमध्ये खड्डे झालेले आहेत आणि त्या खड्ड्यामुळं भीषण ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होत आहेत इवन रस्त्याचे साईडचे जे पंखे असतात ते सुद्धा भरलेले नाहीत बघा ते सुद्धा अर्धवट सोडून दिलेले आहेत तसं अर्धवट काम आणि टक्केवारीच्या बेसिसवर काम हे करण्यात आलं आणि ह्याला पूर्णतः जबाबदार हे स्थानिक आमदार आहेत जाहीर आवाहन अँटी करप्शन ब्युरो तर्फे जनतेसाठी अतिशय महत्वपूर्ण आवाहन बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाच लुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा संपर्क शंकर शिंदे पोलीस उपाधीक्षक बीड संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा कटलरी तेल पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क जुना मुंढा रोड बालाजी मंदिर जवळ बीड